वाटलं नव्हतं कलियुगातील कोला कोलाहलात कविता फुलेल. वाटलं नव्हतं कलियुगातील कोला कलियुगातील कोलाहलात कविता फुलेल. वाटलं होतं भौतिक प्रगतीच्या चक्रव्यूहात सारं साहित्यच हरपेल. वाटलं होतं भौतिक प्रगतीच्या चक्रव्यूहात सारं साहित्यच हरपेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सपाट्यात माणूसही रोबो बनेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सपाट्यात माणूसही रोबो बनेल. आताचा चिंटूही पुरता बनेल. लहान मुलं त्यांना हे जरा वेगळंच त्यांचं विश्व. आताचा चिंटूही पुरता बनेल, आधीच्या गोष्टीनं तो काय बदलेल. आणि एक आक्रीत घडलं आणि एक आक्रीत घडलं, करोनाने घरातच जग जखडलं. ऑफिस घाण्याचे बैल गोठ्यात अडकले. त्यातला एक बैल मी पण होतो. आयुष्यभर <laughs> एका रेषेत नोकरी केली, नाकासमोर काय आजूबाजूचं बघितलं नाही. ऑफिस घाण्याचे बैल गोठ्यात अडकले, चौखूर धावणारे अश्व तबेल्यात घुसमटले. चौखूर धावणारे अश्व तबेल्यात घुसमटले. दैवाने दृष्टीवरचे झापड केले जरी दूर, रेषेत धावण्याची खोड त्यांची गंजू लागले खूर. आवाज घुमतोय का जरा? रेषेत धावण्याची खोड त्यांची गंजू लागले खूर. अशात एका संध्याकाळी लागे कोणाचा सूर, शाळेतल्या कवितांची उगा हुरहुर. ते शाळेतल्या कवितातनं सुरुवात झाली. व्हॉट्सअप अंगणी आता कवितांचे वारे. व्हॉट्सअप अंगणी आता कवितांचे वारे. वठलेल्या वृक्षांनाही फुटले धुमारे. वठलेल्या वृक्षांनाही फुटले धुमारे. हे अक्षरशः सत्य आहे. धन्यवाद.
धन्यवाद.